दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संत नामदेवाच्या दर्शनासाठी परतवारी निमित्त येणाऱ्या भाविक भक्तांना माझ्यातर्फे फराळाचं वाटप या ठिकाणी चालू आहे. सेनगाव रोडहून येणाऱ्या भाविक भक्तासाठी सकाळी फाट्यावर साबुदाणा खिचडी ठेवलेली आहे. गोरेगाव, कनेरगाव नाका, भांडेगाव ह्या परिसरातून येणाऱ्या भाविक भक्तासाठी कडती फाटा या ठिकाणी फराळाचं वाटप ठेवण्यात आलेलं आहे आणि हिंगोली, लोहगाव, डिग्रस या परिसरातून येणाऱ्या भाविक भक्तासाठी घोटा देवी फाट्यावर फराळाचं वाटप या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. तरी मी सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती करतो की या फराळाचं आपण सर्वांनी 12 क्विंटल साबुदाणा या ठिकाणी आम्ही ठेवलेला आहे.